अंधश्रद्धा निर्मूलन समिती संतांचे काम करते, श्यामसुंदर सोनू महाराज. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या विस्तारित राज्य कार्यकारिणी बैठकीच्या निमित्ताने संत परंपरा, अंधश्रद्धा निर्मूलन ते मानवता धर्म या विषयावर परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते. यात श्यामसुंदर सोनार महाराज, ज्ञानेश्वर बंडगर महाराज आणि प्राध्यापक डॉक्टर विश्वास पाटील हे सहभागी झाले होते. परिसंवादात बोलताना श्यामसुंदर महाराज यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समिती हे संतांचे काम करते आणि महाराष्ट्र ही संतांची भूमी असल्याने सातत्याने जनसामान्यात जागृती निर्माण करणारी महाराष्ट्रातील ही एकमेव चळवळ जिवंत आहे, असे देखील परिसंवादात श्यामसुंदर महाराज यांनी सांगितले. यावेळी जिल्ह्यातील तज्ज्ञ डॉक्टर आणि वकील मंडळी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शूद्राच्या घरी प्रसाद झाला आणि ब्राह्मणांनी घेतला नाही तर देवाने फटका मारलाय, हे सांगायला सत्यनारायण आपल्याला काय अडचण आहे? तिथलीच उदाहरणं घ्यायची, त्यांचीच उदाहरणं घ्यायची, त्यांचंच मत घ्यायचं, अर्थ आपला सांगायचा, त्याला काय अडचण आहे? तर अशा पद्धतीने ज्यावेळेला आपण चालायला लागू त्यावेळेला मला असं वाटतं की एक सश्रद्ध परंपरा आपण जोपासू शकतो. आणि डॉक्टर दाभोळकरांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न आपण पूर्ण करण्याच्या दिशेने आपापल्या शक्तीप्रमाणे, आपापल्या बळाप्रमाणे, आपापल्या मकदुराप्रमाणे काम करूया. मला खूप आनंद वाटला. मला आमचे आदरणीय डॉक्टर भैया साहेबांनी सांगितलं की असं आमच्याकडे एक मोठा परिसंवाद आहे, हरिभक्तपरायण दोन लोक सत्पुरुष येत आहेत आणि त्याचं अध्यक्षस्थान तुम्हाला भूषवायचं आहे. तर मला खूप ताण पडला, पण माझ्याजवळ एक पुंजी होती की मी वारकरी संप्रदायात जन्माला आलेलो आहे. माझ्या न शिकलेल्या आईचे हरिपाठाचे सगळे अभंग पाठ होते, ती शाळेत गेलेली नव्हती. धन्यवाद मित्रांनो.
INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरादी यांचा रिपोर्ट.